ठाण्यातील मर्फी कंपनीजवळ असलेल्या प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये होणारी टेस्ट ड्रायव्हिंग आनंदनगर येथे घेण्यात येत असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. यावर समाजसेवक संगम डोंगरे यांनी आवाज उठवत टेस्ट ड्रायव्हिंग प्रादेशिक परिवहन कार्यालयात घेण्याची मागणी केली होती, परंतु आरटीओने त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केले. आनंदनगर येथे टेस्ट ड्रायव्हिंग घेण्यात येत असताना काही मोजक्या लोकांसाठी परिवहन कार्यालयात टेस्ट ड्रायव्हिंग घेण्यात येत असल्याने समाजसेवक संगम डोंगरे यांनी नाराजी व्यक्त केली असून जर आनंदनगर येथील टेस्ट ड्रायव्हिंग पूर्वीच्याच ठिकाणी म्हणजेच परिवहन कार्यालयात सुरू केली नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
काय सांगाल अ, संगमजी, आनंदनगरला टेस्ट ड्रायव्हिंग तिकडे देण्यात आलेले, मात्र अ, निवडक लोकांच्या टेस्ट ड्राईव्ह जे आहेत त्या ठिकाणी घेतल्या जातात.
बरोबर आहे. सोमवारी सोमवारी साधारण संध्याकाळी अ, स- संदीपजी अ, सालियान म्हणून असे एक सब इन्स्पेक्टर आहेत, तर त्यांनी इथे एक ठराविक लोकांची टेस्ट घेतलेली आहे आणि अत्यंत चुकीचं चुकीचं आहे, कारण एकावर न्याय दुसऱ्यावर अन्याय. आता मी काय म्हणतो, आता जी टेस्ट सध्या सध्या काय हे जे आहे हे घोडबंदरला घेतलेलं आहे आणि घोडबंदर ट्रॅफिक आणि होणारे अपघात हे वारंवार तुम्हाला तर माहिती आहेत. आम्ही प्रादेशिक विभागांना नम्र विनंती करतोय की गेले कित्येक दिवस आमची प्रमुख मागणी अशी आहे की सदरची जी टेस्ट जी ती तिकडे घेतली घेतली जाते ते इकडे घेण्यात यावी. या संदर्भात आम्ही वारंवार मागणी करतो आहे आणि त्यांची पत्रव्यवहारही करतो आहे, पण सदर प्रादेशिक विभाग कुठल्या प्रकारची ते दाद देत नाही आहे आणि हे करत नाही. आता ठराविक लोकांची जी आहे, आकाश दाखव जरा व्हिडिओ जरा तो
कुठला व्हिडिओ हा?
हा जो व्हिडिओ आहे सोमवारचा व्हिडिओ आहे आणि ह्या ठिकाणी ठराविक लोकांची इथे टेस्ट घेतली जाते. आता याच्यामागे आर्थिक गणित आहे का काय ते आम्हाला माहिती नाही, पण ठाणेकरावरती अन्याय होतो आहे आणि ह्या आवाजासाठी आम्ही सातत्याने आवाज उठ उठ उचलत राहतोच आहे, पण याच्यापुढे मी उचलणार आहे. पण एकंदरीत ज्या ज्या हिशोबाने यांचं जे चालू आहे मनमानी कारभार आहे तो अत्यंत चुकीचा आहे आणि ह्या संदर्भात आम्ही येत्या सोमवारी या प्रादेशिक विभागा गेटच्या बाहेर आम्ही एक तीव्र आंदोलन करणार आहे. ठाणेकरांची गैरसोय होते. जी घोडबंदर रोडला जी यांनी टेस्ट तिथे गॅस ठेवलेलं आहे तिथे शाळा वगैरे आहे आणि अशा ठिकाणी तिकडं ॲक्सिडेंट दाट शक्यता आहे आणि माननीय प्रादेशिक विभागांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे. त्या पत्रात असं सांगता की ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. इथे एक एक छोटासा एक ॲक्सिडेंट बाईकवरून ठोकलं होतं, पण तिथं वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत आणि किती ट्रॅफिक होते आणि माननीय प्रादेशिक वि विभागांनी मनमानी कारभार चालवली चालू आहे. आता हेवी व्हेकल्स आहेत, या महाराष्ट्रामध्ये कुठे टेस्ट घेतली जात नाही, म्हणजे त्यांची हां हां, हेवी रिन्युअलसाठी कुठं म- त्यांची अ, प- लेखी परीक्षा घेतली जात नाही, पण आता ह्या इथे चालू केलेलं आहे.
रिन्युअल रिन्युअल
महाराष्ट्रात कुठल्याही आर टी ओमध्ये नाही आहे. हा मनमानी कारभार आहे आणि हे असं का चालू केलं आहे हेच आम्हाला कळत नाही आहे. आणि आता हे जे व्हिडिओ जे आम्ही दा तुम्हाला दाखवतोय ते ह्या संदर्भात मा मला असं म्हणायचं आहे, एक तर ते तुम्ही ते चालू करा, अन्यथा जे अधिकारी जे आहेत त्यांना सस्पेंड करा.
असा एक महत्त्वाचा प्रश्न होता की आपण काही अ, महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी आरोप केला होता की ही जागा कोणाच्या तरी घशात घालण्याचा डाव आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
नक्की. आता ही बघा, ही सोन्यासारखी जागा आहे, इथे मेट्रो स्टेशन होते आणि बाजूला जागा असताना असताना यांनी तिकडे शिफ्ट केलं. आणि विशेष म्हणजे ती जागा जी आहे ना, ही यांच्या मालकीची नाही आहे, सर जागा महापालिकेची आहे आणि ती लहान मुलांसाठी म्हणजे ट्रॅफिक व्यवस्था, म्हणजे ट्रॅफिक कसं आहे, असं क- कुठलं रूल कसे आहेत काय आहे, ह्या मुलांना दाखवण्यासाठी ती महापालिकेने बनवली आहे. पण आता हे प्रादेशिक विभाग मात्र त्या जागेवर आप आपले कब्जा करून किंवा तिथं त्या मुलांवरती अन्याय करून तिथे आता टेस्ट घ्या टेस्ट घेतली जाते. म्हणजे आता समजा मुलांनी समजा अ, ती- शाळेने कुठल्या शाळेने ठरवले की आम्हाला इथे अ, आज आम्हाला बघायला बघायला जायचं आहे, तर अशा वेळी यांना प्रादेशिक विभागात ते बंद त्याची टेस्ट बंद करायला लागेल.
नागरिकांनी काय तक्रार केली? ठाणेकरांनी, ठाणेकर आहेत का आपल्यासोबत?
हो, नक्कीच आहे ना. ठाणेकर नाही, ठाणेकर आहेत ना, हे ठाणेकर, हे ठाणेकर, हे ठाणेकर, सर्व ठाणेकर आहेत ना.
घोडबंदर मोठ्या ट्रॅफिक होते, लोकांना येण्यासाठी प्रचंड त्रास होतो. त्याच परिस्थितीत यांनी टेस्ट तिकडे घेतलेली आहे, किती लोकांना त्रास होत असेल?
हम्म. अहो शंभर टक्के. अहो मी काय म्हणतो, ह्या घोडबंदरसाठी मी मी अनेक वेळा आनो आंदोलन करतोय. माननीय डी सी बी साहेबांना आम्हाला भेटून वारंवार सांगतोय. ऐन ऐन सणा दिवशी म्हणजे गणपती दिवशी ट्रॅफिकचा नाहक त्रास झाला, अनेक लोकांना आम्हाला त- तक्रारी केल्या आणि माननीय डी सी बी साहेबांना आम्ही भेटून याच्यावर मार्ग काढायचा प्रयत्न केला. माननीय डी सी बी साहेबांना आम्हाला त्याशी आश्वासन दिलं की तोचपर्यंत मी हे मी तोचपर्यंत ट्रॅफिक क्लिअर होतोच मी घरी जाणार नाही, आणि त्यांनी ते ट्रॅफिक क्लिअर केली. पण आता हे वारंवार होतो, हे हे कितपत योग्य आहे? आणि ही जी प्रादेशिक विभागाची मनमानी आहे ही थांबली पाहिजे आणि ठाणेकरांना न्याय मिळाला पाहिजे आणि इथे जी टेस्ट अ, जी पूर्वी घ्यायची ती चालू केली पाहिजे, अन्यथा आम्ही सोमवारी या गेटच्या बाहेर तीव्र आंदोलन करणार आहे.
संग संगमजी, अ, जे ट्रॅफिक असेल किंवा इतर गोष्टींमुळे चिडचिड होते.
शंभर अहो शंभर टक्के. अहो संदीपजी, मी काय म्हणतो आणि गणेशजी पत्रकार म्हणतो, मला मला असं क- विनंती करायची आहे. अहो म- जे जे काम वीस मिनिटाचं काम आहे, अहो ते दीड दोन तास लागतात हो. आणि स- आणि मी काय म्हणतो, सणासुदी असा असा प्रकार घडतो ट्रॅफिकचा, तर मग म- मग याच्या याच्यावरती वे- वेगळं सांगणं योग्य नाही.